सॉरी बरं का सुद्धा, मला जरा जास्तच उशीर झाला.
त्यात काय सॉरी, अर्धाच तास तर झाला. आणि तसंही मला पण कधीतरी उशीर होतोच ना.
अगं तसं नाही, तुमची पोरींची जाती, आमच्या पोरांचं काय? पोरं म्हणजे तसं बी वरुटा असतोय, कुठं टाकला तरी त्याला कोणी धक्का लावित नाही. पण पोरगी म्हणजे सोन्याचा तुकडा असतोय, त्याच्यावर लय चोरट्यांच्या नजरा असतात, म्हणून म्हणलं.
तसं पण प्रेमात नो सॉरी आणि नो thanks, त्याने प्रेम कमी होतं.
हा ते बी आहे म्हणा.
आता इथंच गप्पा मारायच्यात की बसायचं?
हा सॉरी सॉरी.
अरे आत्ताच काय म्हंटले मी?
येडे, माझ्या डोक्यात येते सारखे. चल हा आयला असं नाही.